निसर्गाच्या सानिध्यात वसलेले अतिशय सुंदर आणि पर्वतरांगेमध्ये वसलेले जागृत देवस्थान जोगेश्वरी माता संस्थान घाट नांद्रा या ठिकाणी गेल्या 14 वर्षांपासून श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीनं सेवेकरी आई भगवतीची चंडीयाग सेवा रुजू करत असतात. त्याचप्रमाणे दिनांक 1 ऑगस्ट 2025 शुक्रवार रोजी श्रावण शुद्ध अष्टमी निमित्तानं पंचक्रोशीतील सेवेकरांनी हवनयुक्त दुर्गा सप्तशती चंडी सेवा रुजू केली आहे. या सेवेसाठी परिसरातून घोसला, गोंदेगाव, वाडी, शेवाळे, सातगाव, डोंगरी, पिंपरी खुर्द, डोंगरगाव, पिंपळगाव, हरेश्वर, पाचोरा, कडेवडगाव, बनोटी, निमखेडी, डांभुर्णी, पिंपरी, पळाशी अशा विविध ठिकाणांहून सेवेकरी मोठ्या संख्येने आलेले होते. जवळपास 400 सेवेकरांनी सेवा रुजू केली आहे. यावेळी याज्ञिकी संदीप पाटील सर्वांकडून सेवा करून घेतली आहे. यावेळेस गोविंदभाऊ शेलार, गायकवाडाप्पा, अतुल पाटील, सागर पाटील, गौरव पाटील, आबा पाटील, दीपक गवळी, नितीन कोलते, उमेश पाटील, प्रताप दादा सिनकर सर, अभिषेक पाटील, जगन कोळी, नामदेव पवार, बापू वाघ, संजय अप्पा, दत्तू डॉक्टर, बापूभाऊ मोटे, गौरीताई कुलकर्णी, मिश्रीताई मोरेताई, आशाताई, लताताई, मीनाताई, दीपालीताई, उषाताई आणि इतर सेवेकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये सेवा संपन्न झाली आणि आरती व महाप्रसादानं या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या परिसरातील जागृत देवस्थान जोगेश्वरी माता या ठिकाणी अतिशय भव्यदिव्य अशी चंडीयागाची सेवा आपल्या परिसरातील सेवेकऱ्यांच्या माध्यमातून झाली. खरं तर निसर्गरम्य वातावरणामध्ये वसलेलं हे जोगेश्वरी मातेचं मंदिर आहे. पुरातन काळातील हे मंदिर आणि अनेक भाविक त्या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. आम्ही गेल्या 14-15 वर्षापासून श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने चंडीयागाचा कार्यक्रम दरवर्षी घेत असतो आणि सेवेकरी परिवार अतिशय मोठ्या संख्येने भावभक्तीने या आई भगवतीची सेवेसाठी तिथे हजर राहत असतो. आणि यावेळेस जवळपास 400 ते 450 सेवेकऱ्यांनी अतिशय उच्च प्रकारची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती हवन चंडीयाग सेवा रुजू केली. आपल्या परिसरात भरभरून पर्जन्यवृष्टी व्हावी, चांगला पाऊस पडावा, शेतकरी सुखी व्हावे या उदात्त हेतूतून आम्ही या ठिकाणी या सेवेचे आयोजन केलेलं होतं. आणि योगायोगाने अष्टमी आणि शुक्रवार असा त्या ठिकाणी योग या ठिकाणी आला आणि अतिशय भव्य दिव्य अशी सेवा स्वामी समर्थ महाराज आणि भगवती आमच्या सर्वांकडून त्या ठिकाणी करून घेतली. आणि या सेवेसाठी परिसरातून वाडी, शेवाळ, सातगाव, निंबोरी, डोंगरगाव, पाचोरा, गोंदेगाव, यानंतर बनोटी, निमखेडी, कडेवडगाव, गोसला अशा संपूर्ण परिसरातून मोठ्या संख्येने सेवेकरी आलेले होते. आणि या सेवा झाल्यानंतर या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आलं. मार्गदर्शनानंतर या ठिकाणी आरती आणि महाप्रसाद याने त्या ठिकाणी कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आणि अतिशय सर्व सेवेकऱ्यांनी उत्साहपूर्ण वातावरणामध्ये सेवा रुजू झाली. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.